उरण तालुक्यातील करळ सोनारी ब्रिजवर गॅस टँकर अवघड वळणावर दिनांक एकोणीस मे रोजी दुपारी तीन ते चार वाजण्याच्या दरम्यान पलटी झाला असून कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नसली तरी लाखो रुपयाची गॅस गळती झाली असून गॅसचे धूर गावामध्ये दोन ते तीन किलोमीटरवर पसरले आहेत. रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आला आहे. घटनास्थळी Uran police station, Nhava Sheva police station आणि वाहतूक पोलीस अधिकारी पोहोचले असून पुढील तपास करीत आहेत. बीपीसीएल रेस्क्यू टीम, सिडको अग्निशमन, जेएनपीटी अग्निशमन, ट्रॅफिक विभागाचे डीसीपी तिरुपती काकडे, ट्रॅफिक विभागाचे एसीपी विठ्ठल कुबडे, वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक अतुल दहिफळे, न्हावाशेवा ट्रॅफिक पोलीस निरीक्षक मुजावर, गव्हाणफाटा ट्रॅफिक पोलीस निरीक्षक बदगुजर आदी वाहतूक विभागाच्या अधिकाऱ्यांनी अपघात ठिकाणी पाहणी केली. वाहन चालकाचा वाहनावरील नियंत्रण सुटल्याने सदर अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे.